उसको चक्कू मार दिया यहाँ पे. 75 साल का बेचारा बूढ़ा, वो 75 साल का बूढ़ा अपना घर उस दारू के, उस होटल के भरोसे चला रहा है, क्योंकि आज वो 45 साल से होटल चला रहा है. तर आमच्याकडचे काम करण्याचे जेवढे लोक आहे, आमचे हितचिंतक आहे, जे बारमध्ये सप्लाय करतात, गृह उद्योगवाले आहेत, जे आमच्या भरोश्यावर उभे आहेत. मी सांगतो तुम्हाला, आज महाराष्ट्रामध्ये 21,000 परमिट रूम आहेत. 21,000 संपूर्ण महाराष्ट्रामध्ये परमिट रूम आहेत. गुणीला 15 जरी केलं तर किती कर्मचाऱ्यांना आम्ही हे देतो? आता कोणी लहान हॉटेल असेल, कोणी पण त्याला प्रोटेक्शन नाही. आम्हाला कुठेच प्रोटेक्शन नाही. महसूल अधिकारी फक्त रेतीची गाडी पकडायला गेले तर 10 गाड्या त्यांच्या सोबत राहतात. आम्ही जीव धोक्यात घालून दिवस रात्र काम करतो, त्याच्यावरती काहीच पोलिसांचं
पत्रकार परिषद के जरिए प्रशासन का नागपूर जिल्हा रेस्टोरेंट परमिट रूम असोशीयेशन के द्वारा हो रहे अत्याचार विरुद्ध का 14 जून को पूरे महाराष्ट्र में काम बंद आंदोलन. नमस्कार, मैं पल्लवी और आप देख रहे हैं महाराष्ट्र आवाज न्यूज.
उसको चक्कू मार दिया यहाँ पे. 75 साल का बेचारा बूढ़ा, वो 75 साल का बूढ़ा अपना घर उस दारू के, उस होटल के भरोसे चला रहा है, क्योंकि आज वो 45 साल से होटल चला रहा है. पण त्याला प्रोटेक्शन नाही. आम्हाला कुठेच प्रोटेक्शन नाही. महसूल अधिकारी फक्त रेतीची गाडी पकडायला गेले तर 10 गाड्या त्यांच्या सोबत राहतात. आम्ही जीव धोक्यात घालून दिवस रात्र काम करतो, त्याच्यावरती काहीच पोलिसांचं संरक्षण नाही. सरकारने करायला पाहिजे, नाही करायला पाहिजे, साधा प्रश्न आहे. आता 8 दिवसापूर्वी यांच्याकडे 5-6 कस्टमर आले होते, त्यांच्यावरती त्यांनी पैसे मागितले, इतने पैसे नहीं देते. अरे भाई, खाए पिए पैसे तो देना पडेंगे. यांनी पैसे घेतले. मग एका दिवशी त्यांच्या घराजवळ उभे राहते, यांच्याजवळ हमला झाला. कसं करणार आम्ही धंदा, कसं करणार? सरकारला महसूल गोळा करून देतो, याच्या मतलब आमच्यावरती लोक हमले करतील. सरकारने आम्हाला प्रोटेक्शन द्यायला नको? 100% द्यायला पाहिजे, कारण सरकारचे आम्ही महसूल कलेक्टर आहोत. महसूल तुम्हाला गोळा करून देतो आहे, ऍडव्हान्समध्ये लायसन फीस देतो, ऍडव्हान्समध्ये वॅट देतो, ऍडव्हान्समध्ये आम्ही तुमचं टॅक्स गोळा करून देतो. या सर्व गोष्टी असताना सुद्धा सरकारने आमच्याकडे लक्ष न देणे, कोणत्याच प्रकारचं आमचं न ऐकता अशी भावभाव करणे म्हणजे आमचा धंदा चौपट करणं झालेला आहे. या सगळ्या गोष्टीला चिडून आम्ही असं केलेलं आहे की बा सरकारला किती वेळा आम्ही भेटलो, माननीय मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा भेटलो.
नेहमी नेहमी आश्वासनच मिळतात. त्याच्यामुळे आता हा पहिला बंद, आमचा पहिला बंद 23/11/2023 रोजी झाला. आता 14 तारखेला आमचं पूर्ण महाराष्ट्र बंद होत आहे. परमिट रूम अन्यायाच्या विरोधात आहार संघटना मुंबईपासून, HRA मुंबईपासून ते विदर्भ असोसिएशन पूर्ण महाराष्ट्र 14 तारखेला बंद राहणार आहे. एक एक परमिट रूम पूर्ण बंद राहणार आहे. त्या दिवशी आम्ही संविधान चौकामध्ये सकाळी 11 वाजेपासून जमा होणार आहोत. सकाळी 11 वाजेपासून जमा होऊन तिथे आमचे निदर्शन होणार आहेत. दिवसभर तिथे आमचे वर्कर, आमच्याकडचे वर्कर, आमच्याकडचे काम करण्याचे जेवढे लोक आहे, आमचे हितचिंतक आहे, जे बारमध्ये सप्लाय करतात, गृह उद्योगवाले आहेत, जे आमच्या भरोश्यावर उभे आहेत. मी सांगतो तुम्हाला, आज महाराष्ट्रामध्ये 21,000 परमिट रूम आहेत. 21,000 संपूर्ण महाराष्ट्रामध्ये परमिट रूम आहेत. गुणीला 15 जरी केला तर किती कर्मचाऱ्यांना आम्ही हे देतो? आता कोणी लहान हॉटेल असेल, कोणी मोठं हॉटेल असेल. एम्प्लॉयमेंट पहा आमचा किती आहे. डायरेक्ट एम्प्लॉयमेंट 15 गुणीला करा तर एवढा एम्प्लॉयमेंट आम्ही दिला. त्याच्यानंतर हॉटेलमध्ये जेवढं आम्हाला जे स्नॅक्स लागते ते गृह उद्योगापासून आम्ही बोलवतो, कारण हल्दीराम, बालाजी ते सबको पसंत नाही आता. घरचं जे आयटम असते ते चवदार असते त्याच्यापेक्षा. मी कोणाची हे नाही करत, बदनामी नाही करत, पण लोकांची चॉईस, ग्राहकांची जी चॉईस असते ते आम्ही लोकांना आणि थोडं स्वस्तातही पडतं आणि चवी असते, म्हणून आम्ही ते गृहउद्योगांना सुद्धा आम्ही काम देतो. म्हणजे असे किती लोकांना आम्ही हे दिल्यानंतर, एम्प्लॉयमेंट दिल्यानंतर, काम दिल्यानंतर जर तुम्ही अशा प्रकारचा अन्याय करत असाल तर आम्ही जायचं कुठे? जशी शेतकऱ्यांची अवस्था महाराष्ट्रात होत आहे तशीच आम्ही करायचं का? आज मी ग्रामीणचा एक किस्सा सांगतो की 36,800 म्हणजे हे आम्ही वर्षाच्या सुरुवातीला सरकारला देतो, म्हणजे मार्च महिन्यामध्ये. कोणताही असा बिझनेस नाही, कोणताही असा व्यवसाय नाही की जो लायसन्स फी ॲडव्हान्समध्ये भरून धंदा करतो. हा एकच व्यवसाय आहे, तो आहे दारूचा व्यवसाय. 10,36,800 याचं जरी आपण 1%च्या हिशोबाने व्याज पकडलं तर किती होईल? 10,36,800 त्याचा 1% व्याज असंही झालं तर साधारणतः 12 लाख रुपये हा होतो. म्हणजे आमची साधारणतः फी झाली 12 लाख रुपये. 12 लाख फी आणि वर्षाकाठी आमचे जो खर्च होतात ते वेगळे, वर्षाकाठी जो खर्च होतात ते वेगळे, आणि लायसन फी दरवर्षी सरकार 5-5%ची वाढवायची, ती 10 झाली, 10चे 15 झाली, इथेही आमचा विरोध झाला. परंतु सरकारने त्यावेळेस ऐकलं नाही. तुम्ही फी वाढवून वाढवून किती वाढवणार? लायसन्सही वाढत आहे, फी वाढ होत आहे, परंतु आमचा जो प्रॉफिट आहे तो तुम्ही प्रॉफिट वाढवत नाहीये.
तो तसा तसाच आहे. मग काय करावं लागते की जो 10ची वस्तू आहे ती 50ला विकावं लागते. मग 50 मध्ये जर विकली तर तो ग्राहक दुसरीकडे वळतो. परिणामी असं होते की परमिट रूम मध्ये ग्राहक राहत नाही, वाईन शॉप मधून घेतो, हायवे ठिकाणी विकतो, त्यांना काही लायसन फी नाही, त्यांना कोणताच टॅक्स नाही. सगळे नियम एक नंबरमध्ये धंदा करतो त्याच्यावरतीच आहेत. नंबर 2 मध्ये धंदा करणाऱ्याला कोणताही नियम नाही. मी छोटीशी जर चूक केली तर मला 50,000 रुपये फाईन होते की तुम्ही या अटीचा भंग केला म्हणून 50,000 रुपये फाईन. पण एखाद्या नंबर 2 वाल्याचं चालान झालं किंवा काही झालं तर त्याचं किती फाईन होईल कोर्टात गेल्यानंतर? जास्तीत जास्त 1000 रुपये, 2000 रुपये. मरतो कोण? एक नंबरमध्ये जो बिझनेस करतो तो. म्हणून शासनाने लायसन फी वाढवून हा आमचा दुसऱ्यावरती अन्याय केला. तिसरा अन्याय झाला ड्युटी. यावर्षी सरकारने ड्युटी वाढवली 150%. 150% ड्युटी म्हणजे आज आमची जी एक